सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ganit bhag 1 मधील सराव संच 2.6 मधील शेवटचे उदाहरण. या उदाहरणात आपल्याला एक कृती दिलेली आहे. बघा, या ठिकाणी आकृती दिलेली आहे समलंब चौकोनाची. उदाहरणात म्हटलेलं आहे की बाजूच्या समलंब चौकोन ABCD मध्ये AB समांतर CD असून त्याचे क्षेत्रफळ 33 चौरस सेंटीमीटर आहे. तर आकृतीतील दिलेल्या माहितीवरून चौकोनाच्या चारही बाजूंची लांबी खालील कृती पूर्ण करून काढा. बघा विद्यार्थी मित्रांनो, चारही बाजूंची लांबी काढायची आहे. आकृतीचं जर निरीक्षण केलं, आपल्याला AB आणि CD समांतर दिसतो आहे. ABचं माप x दिलेलं आहे, CDचं माप 2x अधिक 1 दिलेलं आहे. BCचं माप x वजा 2 आहे. BCला 2 रेषा आणि इथं ADला पण 2 रेषा आहेत, म्हणजेच AD आणि BC दोघंही बाजू एकरूप आहेत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच काय की BCचं जेवढं माप असेल तेवढंच माप ADचं असेल. x वजा 2, x वजा 2 आणि AM इथं लंब. बघा, ही AM ही या चौकोनाची उंची आहे, x वजा 4 हे त्याचं माप आहे. आता ही कृती आपल्याला दिलेली आहे, ही कृती आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. चला मग, इथं म्हटलेलं आहे की चौकोन ABCD समलंब चौकोन आहे, AB समांतर CD, म्हणजे जेवढं आपल्याला उदाहरणात दिलेलं आहे तेवढं मांडून दिलेलं आहे. बघा, कृती सोडवत असताना विचारलेलं काय ते पाहून घ्यायचं आणि त्याच्यावरून उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करायचा. या ठिकाणी बघा, हे बघितलं तर आपल्याला दिसतंय की हे समलंब चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे की चौकोन ABCDचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले AB अधिक CD. AB अधिक CD म्हणजे काय की समांतर बाजू, या समांतर बाजूंची बेरीज. क्षेत्रफळाचं सूत्र काय, 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. मग उंची आहे AM, मग आपण इथं लिहायचा AM. आता पुढची स्टेप, चौकोन ABCDचं क्षेत्रफळ 33 आहे, इथं दिलेलं आहे उदाहरणात, म्हणून तिथं 33 लिहिलेलं आहे, बरोबर 1/2च्या खाली 1/2. ABचं माप आहे x दिलेलं आहे म्हणून x अधिक CDचं माप आहे 2x अधिक 1 म्हणून ते दिलेलं आहे, गुणिले. आता आपण इथं AMचं माप लिहू. AMचं माप आहे x वजा 4. पुढची स्टेप, इथं बघा, आता या दोनाचं पक्षांतर होईल, हा इथं भागतो आहे तर इथं तो गुणेल 33 गुणिले 2 बरोबर x अधिक 2x झाले 3x अधिक 1 आपल्या जागेवर गुणिले x वजा 4. आता यांचा गुणाकार होईल. गुणाकार होईल म्हणजे काय, पहिल्या पदाने दोघं पदांना गुणायचा अधिक दुसऱ्या पदाने परत दोघं पदांना गुणायचा. चला मग आपण तो गुणाकार इकडं साईडला कुठेतरी करून घेऊ. 3x अधिक 3x गुणिले x वजा 4 अधिक 1 गुणिले x वजा 4.
आता हा गुणाकार आपण करून घेऊया. 3x गुणिले x झाले 3x वर्ग वजा 3 गुणिले 4 झाले 12x अधिक x गुणिले 1 झाला x वजा 4 1 झाले 4. आता 3x वर्ग आपल्या जागेवर वजा 12x अधिक 1x झाले वजा 11x, दोन विरुद्ध चिन्ह असल्यामुळे वजाबाकी होईल, वजा 4. आता इथं काय होतं विद्यार्थी मित्रांनो, बरोबर 33 गुणिले 2 होता, म्हणजे इथं बरोबर 66 होता. आता त्या 66चं पक्षांतर होईल, तो इकडे येईल, वजा 66 होईल, बरोबर इकडं 0 उरेल. बाकीच्या स्टेप आपल्याला बाकीच्या पायऱ्या या ठिकाणी दिलेल्या नाहीत म्हणून त्या आपण तिकडं कुठंतरी सोडवतो आहोत. म्हणून 3x वर्ग वजा 11x, इथं दोघं ऋण ऋण आहेत त्यांची बेरीज होईल, येणारं उत्तर ऋण असेल, 66 आणि 4 70 बरोबर 0. बघा मग आपल्याला 3 पदं मिळाले आहेत, आपल्याला इथं 3 पदं विचारले आहेत, ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. 3x वर्ग अधिक 3x वर्ग, इथं ऋण 11x आपण लिहू, ऋण 11x वजा 70 वजा 70 बरोबर 0. हे झालं आपलं इथलं गणित. आता पुढची स्टेप मी हे पुसतो. पुढच्या स्टेपमध्ये डायरेक्ट सामायिक काढलेला आहे बाहेर आणि कंसात उरलेले पद लिहिण्याची ती स्टेप आहे, मग ती आपण या ठिकाणी परत सोडवून घेऊया. 3x वर्ग वजा 11x वजा 70 बरोबर 0. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या उदाहरणात पाहिलेलं आहे की वर्गीय पदाचा सहगुणक जर 1 पेक्षा मोठा असेल तर त्याचा आणि स्थिर पदाचा गुणाकार होतो. मग 3 गुणिले 70, 3 7 21 आणि 0 0, 210. या 210चे दोन अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी 11 आली पाहिजे. कोणते आहेत मग ते? 21 10 210. 21 आणि 10चा जी वजाबाकी येते ती 11 येते. बघा मग 11चं जे चिन्ह आहे ऋण ते मोठ्या संख्येला जाईल आणि वजाबाकी असल्यामुळे एक अधिकचं चिन्ह मिळेल. मग ही मांडणी कशी होईल? 3x वर्ग वजा 21x अधिक 10x वजा 70 बरोबर 0. आणि मग याच्यामधून एक 3x त्यांनी सामायिक काढलेला आहे. काय उरला मग? 3x वर्गमधून 3x सामायिक निघाला तर फक्त x उरला.
वजा 21 एक्स, 21 एक्समधून 3 एक्स बाहेर निघाला, एक्स एक्स गेला, 21 भागिले 3 वजा 7, 3 7 21 होतात म्हणून. इथं काय, इथं 10 त्यांनी कॉमन काढलेला आहे. 10 एक्समधून 10 कॉमन निघाला, राहिला फक्त एक्स, वजा 70 मधून 10 बाहेर निघाला, 70 भागिले 10 7, 10 7 70. आता 3 एक्स अधिक 10चा हा एक कंस झाला आणि एक्स वजा 7, एक्स वजा 7चा हा एक कंस झाला. समजलं? आता 3 एक्स अधिक 10 बरोबर 0 किंवा एक्स वजा 7 बरोबर 0. इथं पुढची स्टेप आहे, एक्स बरोबर या 10चं पक्षांतर केलं तो ऋण 10 झाला. इथं करून दाखवतो तुम्हाला. 3 एक्स अधिक 10 बरोबर 0. आता 10चं पक्षांतर केलं तर 3 एक्स बरोबर ऋण 10 झाला, धन 10 तिकडे गेला तर पुन्हा हा 3 इथं गुणतोय, त्याचं पक्षांतर केलं, एक्स बरोबर ऋण 10 इथं गुणत होता तो भागेल, अशा पद्धतीने तो ऋण 10 छेद 3 झाला. इकडं काय झालं, एक्स बरोबर हा ऋण 7 याचं पक्षांतर केलं तर तो झाला धन 7. परंतु लांबी ऋण नसते म्हणून एक्स बरोबर ऋण 10 छेद 3 येणार नाही, म्हणून एक्सचं माप किती येईल मग 7 येईल. आता बघा ए बीचं माप आपण एक्स म्हटलेलं आहे म्हणून ए बीचं माप एक्सचं किती उत्तर आलं, 7 आलं. सी डीचं माप आहे 2 एक्स अधिक 2, सी डी बरोबर 2 एक्स अधिक 1, सॉरी 2 एक्स अधिक 1, 2 गुणिले एक्स, एक्सचं माप आपण 7 काढलेलं आहे, अधिक 1 बरोबर बेसाती 14, 14 अधिक 1 बरोबर 15. इथं लिहू आपण 15. एडी आणि BC, AD बरोबर BC x वजा 2, AD बरोबर एक्स वजा 2, एक्सचं माप आपण काढलेलं आहे 7, 7 वजा 2, मग एडीचं माप निघालं 5. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही कृती पूर्ण केलेली आहे. या कृतीमधल्या काही पायऱ्या आपल्याला दिलेल्या नव्हत्या, पण त्या पायऱ्या आपण बाजूला सोडवून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे गणित काहीसं कठीण होतं, मागचे गणित पण कठीण होते काहीसे, पण आपण त्यांना सोपं करून सोडवलेलं आहे. मला आशा आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे गणित समजले असतीलच. कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.